खानदेशातील जळगाव जिल्हा तालुका धरणगाव चाचसर बुद्रुक येथील विठ्ठल रुक्माई भक्त यांची दिनांक 19 जून रोजी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल रुक्माई यांच्या दर्शनासाठी पायी दिंडी यात्रा सोहळा निघाला असून आज दिनांक 28 जून रोजी खुलताबाद येथे श्री भद्रा मारुती मंदिर प्रांगणात मोठ्या आनंद उत्सवाने नाचत गाजत भद्रा मारुतीचे दर्शन घेण्यात आले. या पायी दिंडी यात्रेमध्ये जिल्हा बँकेचे चेअरमन भाऊसाहेब संजय पवार, सुनील पवार, तुळशीराम महाराज, लहू महाराज, संजय साळुंके, कैलास साळुंकेसह गावातील व परिसरातील महिला मंडळी तसेच पुरुष व नवयुवक मंडळी यांनी पायी दिंडी यात्रेमध्ये मोठा सहभाग घेतला आहे.
आज आपण मराठवाड्यातील खुलताबाद येथे भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी खानदेशातील जळगाव जिल्ह्यातून धरणगाव तालुक्यातून चांदसर बुद्रुक या गावातील भाविक पंढरपूर येथे विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी जात आहेत. आज या भाविकांचा पायी दिंडी यात्रेचा 10वा दिवस असून हे आज खुलताबाद येथे भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया या पायी दिंडीमध्ये जाणाऱ्या यात्रेकरूंच्या भावना. दादा, आपण कुठून आला आहात आणि किती तारखेला निघाला आहात?
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र चांसर तर श्री क्षेत्र पंढरपूर दिंडी सोहळा आमच्या या चांसर गावातून प्रस्थान 19 तारखेपासून झालेलं असून या दिंडीचे अध्यक्ष चालक मालक असणारे आदरणीय भाऊसाहेब संजय मुरलीधर पवार आणि त्यांच्या सोबतीला असणारे आमचे आदरणीय माननीय सुनील दादा पवार यांच्या छत्रछायाखाली हा सोहळा मोठ्या उत्साहाने तरुण मित्रमंडळांच्या यांचा अनमोल सहकार्याने चालत असून 19 तारखेला आम्ही प्रस्थान केलं असून आज आमचा जवळजवळ 10वा दिवस आणि 10वा दिवसाचा आमचा ठेपा आपल्या पवनपुत्र हनुमंतांच्या भद्रा मारुती या ठिकाणी खुलताबाद येथे पोचला असून मोठ्या उत्साहानं आनंदाने कुठलेही विजा कोणालाही त्रास न होता आम्ही आनंदाने विठोबाच्या गजराने पंढरपूरासाठी प्रस्थान करीत आहोत. या निमित्ताने आम्ही सर्व महाराज मंडळी असतील, आमचे आदरणीय दिंडी चालक असणारे नानासाहेब सुनीलदादा साळुंके, रथ चालक असणारे आमचे आदरणीय नानासाहेब अण्णासाहेब आपले आधार अण्णा असतील, तसेच आपला दिंडीचे पुढे जाऊन नियोजन करणारे आदरणीय आमचे कैलास साळुंके असतील. मोठ्या उत्साहानं आम्हाला उत्साह तरुण मित्रमंडळ, वारकरी महिला मंडळ सर्वांना उत्साह देऊन ही परंपरा त्यांनी 18 वर्षापासून चालू ठेवलेली आहे आणि ती अविरतपणे आम्ही पुढे चालू ठेवू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच या दिंडीत आमचे माननीय नामांकित कीर्तनकार आदरणीय तुळशीराम महाराज वेलेकर यांचा आम्हाला पहिल्यापासून मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच गुणीजन मंडळी असतील, बळीरामदादा असतील, नवनीत महाराज असतील, दोन मृदुंगाचार्य पुंडलिक दादा असतील, मधुनाना असतील, तसेच आमचे सहकारी जळगावचे सर्व तरुण वारकरी मित्रमंडळ यांच्या अनमोल सहकार्याने हा दिंडी सोहळा आनंदाने पार पडत आहे. आणि आपण आम्हाला या भेट दिल्याबद्दल आमच्या या सर्व वारकऱ्यांना वतीनं तुमचे सदस्य आभार व्यक्त करतो. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि आमच्या वारकऱ्यांची सेवा आणि आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून अशीच माहिती अख्ख्या महाराष्ट्रात पुरव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पुंडलिका वरदे ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.